सुस्वागतम मुलांनो, Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हाला तुमच्या अभ्यासक्रमाचे व्हिडिओ क्रमाने पाहण्यासाठी मी या चॅनलवर प्लेलिस्ट केलेली आहे. त्या लिस्टमध्ये पाठ्यपुस्तकात जसा अभ्यासक्रम आहे त्याप्रमाणे व्हिडिओ लेक्चर मी क्रमाने पोस्ट केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला आपण अभ्यासाला सुरुवात करूया. अर्थशास्त्र इयत्ता 11वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. यातील प्रकरण क्रमांक 7 भारतातील बेरोजगारी किंवा त्याला बेकारी असंही म्हणतात. भारतातील बेरोजगारी हे प्रकरण आज आपण आता सुरुवात करत आहोत. यातला उपघटक अभ्यासाला घेतलेला आहे बेरोजगारीचा अर्थ. प्रथम आपण बेरोजगारी म्हणजे काय ते समजावून घेणार आहोत. चला, प्रस्तावना. भारत हा विकसनशील देश आहे आणि जगात वेगाने वाढणारी एक अर्थव्यवस्था आहे. भारत विकसनशील देश आहे म्हणजे विकासाकडे वाटचाल चालू आहे आणि जगामध्ये वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था आहे. भारताच्या विकासामध्ये बेरोजगारीची समस्या हे एक मोठे आव्हान आहे. आव्हान, चॅलेंज आहे की बेकारी कमी करणं, कारण भारत तरुणाईचा देश आहे, तरुणांची संख्या जास्त आहे, साहजिकच बेरोजगारीची समस्या खूप मोठी आहे. आकृतीवरून भारतातील बेरोजगारीच्या समस्येची कल्पना येते. तुम्हाला पुस्तकामध्ये जी आकृती दिलेली आहे त्या आकृतीवरून तुमच्या लक्षात येईल की बेरोजगारीची समस्या किती मोठी आहे. आणि समाजामध्ये तुम्ही पण आजूबाजूला पाहता, आपल्या घरामध्ये, आपल्या आजूबाजूला नातेवाईकांच्यात नोकरी नाही आहे, कामधंदा नाही आहे, याबद्दलच्या चर्चा होतात. आणि आजच्या कोरोनाच्या काळात तर ती अधिकच चर्चा तुमच्या कानावर नक्कीच येत आहे. बेरोजगारीमुळे मानवी साधनसंपत्ती वाया घालवण्यासारखे आहे. आपण मागच्या पाठात अभ्यासले की मनुष्य, मानव ही संपत्ती आहे आणि माणसाने जर एक दिवस काम केलं नाही तर त्याची जी क्षमता आहे, शक्ती आहे ती वाया जाते, ती पुन्हा वापरता येणार नाही का? नाही. म्हणजेच बेरोजगारी म्हणजेच मानवी साधनसंपत्ती वाया जात आहे असा त्याचा अर्थ होतो. दीर्घकालीन बेरोजगारी ही मोठ्या प्रमाणावर वाढणारे दारिद्र्य व संथ गतीने होणारा आर्थिक विकास दर्शवते. दीर्घकालीन म्हणजे खूप मोठ्या काळासाठी जर बेरोजगारी समस्या वाढलेली असेल तर त्याचा परिणाम काय, दारिद्र्य वाढतं आणि आर्थिक विकासामध्ये अडथळे निर्माण होतात. संथ असा विकास असतो तो.
बहुतांश तरुणांना बेरोजगारीस सामोरे जावे लागते. तरुण वर्ग ही मोठी मानवी साधनसंपत्ती, आर्थिक विकास व तांत्रिक नवकल्पनेची चालक शक्ती व गुरुकिल्ली आहे. कोणत्याही देशाची तरुणाई ही मोठी साधनसंपत्ती आहे. आर्थिक विकास आणि तांत्रिक नवीन नवीन कल्पना चालवणारी चालक शक्ती आणि गुरुकिल्ली आहे महत्त्वाची, की जर या तरुणाईला चांगली दिशा मिळाली कामाची तर नक्कीच देशाच्या विकासाला खूप मोठा हातभार लागेल. भारत हा तरुणांचा देश आहे, म्हणून तरुणातील बेरोजगारी हे 21व्या शतकातील भारतासमोरील मोठे आव्हान आहे. की 14 ते 59 वयोगट हा काम करणाऱ्या लोकसंख्येचा आणि तरुणाईचा हा या संख्येमध्ये खूप काम करणारे लोक आहेत, अधिक संख्या आहे भारतामध्ये. मग म्हणूनच तरुणाईचा देश म्हणतात. आणि भारतासमोर हे मोठं आव्हान आहे की ही बेरोजगारी दूर करणं. रोजगार संधी व लोकसंख्येतील वाढ यामध्ये असमतोल दिसून येतो. असमतोल म्हणजे पहा कसं आहे की रोजगार कमी उपलब्ध आहेत, काम कमी उपलब्ध आहेत, पण त्या मानाने काम करणारे लोक जास्त आहेत. म्हणजे लोकसंख्या जास्त आहे आणि रोजगार मिळणं, काम मिळणं हे कमी आहे. म्हणजेच यामध्ये असमतोल फरक दिसून येतो. यामुळे मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी वाढली आहे. आणि मग बेरोजगारी वाढलेली आहे, रोजगार कमी आहेत, त्यातही अनेक ठिकाणी यांत्रिक तंत्रज्ञान, यंत्रज्ञान, तंत्रज्ञान कॉम्प्युटरसारखे वापरले जातात. साहजिकच बेकारीचं प्रमाण देखील वाढतं. बेरोजगार अनुत्पादक समाज विघातक आणि देशविरोधी कामात गुंतलेली दिसतात. पहा, हे जे बेरोजगार लोक असतात, ज्यांना कामधंदा नसतो, अनुत्पादक समाज की जे काही उत्पादन प्रक्रियेत काहीच भर घालत नाहीत, ते समाज विघातक म्हणजे समाजाला घातक अशी कामं करतात, वाईट कृत्य करतात आणि देशविरोधी कामात गुंतलेली असतात. तुम्ही पाहता बातम्या टीव्हीवर किंवा वर्तमानपत्रात की आतंकवादी, दहशतवादी हे कशासाठी करत आहेत देशविरोधी कामं? तर कामधंदा नाही आहे, मग कुठल्या तरी संघटनेशी जोडली जातात आणि अनैतिक, समाजाला घातक अशा प्रकारे देशविरोधी कामं ती करू लागतात, कारण त्यांना कामधंदा नाही आहे. तरुणाईला जर कामधंदा असेल तर त्या कामात ते स्वतःला व्यस्त करून घेतील, पोटाला भाकर मिळेल, कुटुंब सांभाळतील. परंतु बेरोजगारी समाजाला खूप घातक असते.
बेरोजगारीचा अर्थ आपण समजावून घेऊया. साधारणपणे ज्याला उत्पादकीय प्रक्रियेत कोणताही लाभ होत नाही त्याला बेरोजगारी असे म्हणतात. की जी उत्पादनाची प्रक्रिया आहे त्याच्यात कुठलाच लाभ होत नाही अशाला बेरोजगारी असे म्हणतात. अर्थशास्त्रात बेरोजगारी ही या संदर्भात अभ्यासता येते. कोणते कोणते संदर्भ आहेत ते पाहू. कामाचे स्वरूप, काम करणारा वयोगट, श्रमाची मागणी व पुरवठा, प्रचलित वेतन दर. बेरोजगारीची संकल्पना अभ्यासताना कामाचं स्वरूप पण लक्षात घेतलं पाहिजे, याचा संदर्भ घेतला पाहिजे. काम करणारा वयोगट कोणता आहे ते पण लक्षात घेतलं पाहिजे. 0 ते 14 वयोगट बालक आणि 58-59च्या पुढे ज्येष्ठ व्यक्ती यांना या गटात विचारात घ्यायचं नाही. श्रमाची मागणी आणि पुरवठा, श्रम जास्त उपलब्ध आहेत आणि त्यांना काम कमी उपलब्ध आहे, म्हणजे मागणी आणि पुरवठा तो पण विचारात घेतला पाहिजे. प्रचलित वेतन दर म्हणजे विशिष्ट कामासाठी विशिष्ट वेतनाचा दर निश्चित झालेला असतो. प्रचलित जो मान्य असतो सर्वांना, सर्वत्र सारखा प्रचलित वेतन दर. वाढत्या श्रमाचा वेग या संदर्भात अभ्यासता येतो. मग श्रम वाढत आहेत आणि उपलब्ध काम कमी आहे हे विचार करताना या चार बाबी लक्षात घ्यायचा आहे. कामाचे स्वरूप, काम करणारा वयोगट, श्रमाची मागणी पुरवठा, प्रचलित वेतन दर. त्यामुळे आर्थिक वृद्धीचा दर पुरेसा वेगवान नाही आणि या अशाच अडचणीमुळे आर्थिक वृद्धीचा दर खूप संथ आहे, त्याला वेग अजिबात नाही. बेरोजगारीचा अर्थ असा की ज्या परिस्थितीत 15 ते 59 वयोगटातील व्यक्तींना प्रचलित वेतन दरावर काम करण्याची इच्छा व पात्रता असूनही रोजगार मिळत नाही. या तीन ओळी फार लक्षात ठेवायच्यात आणि पाठ करायच्या आहेत. पहा, बेरोजगारी म्हणजे काय की ज्या परिस्थितीत 15 ते 59 वयोगटातील 14पर्यंतचे बालक आणि 59च्या वरील ज्येष्ठ त्यांचा विचार करायचा का नाही इथे, कारण ते अनुत्पादक घटक आहे. या उत्पादक लोकांचा विचार करायचा आहे 15 ते 59 वयोगट. वयोगटातील व्यक्तींना प्रचलित वेतन दरावर, जो उपलब्ध वेतन दर आहे त्यावर काम करण्याची इच्छा आहे, पात्रता आहे, पण रोजगार मिळत नाही, त्यांना म्हणायचं आहे त्याला म्हणायचं बेरोजगारी किंवा त्यांना म्हणायचं आहे बेकार. आता आपण इथं काही उदाहरण पाहूया की भगवी वस्त्र घातलेली साधू संत आहेत किंवा चोर चोरी करणारा आहे, किंवा एखादा श्रीमंत व्यक्ती आहे, तो आरामात बसून खाऊ शकतो, यांना आपण बेकार आहेत असं म्हणू शकत नाही. याचं कारण असं की साधू संताला देवाची भक्ती करत फिरायचं आहे, त्याला काम करायची गरज नाही, चार घरी मागून तो खातोय. एखादा चोर आहे, तो चोरी करून खातोय, त्याला कष्ट करायचे नाही आहेत. एखादा श्रीमंत व्यक्ती आहे, भरपूर श्रीमंती आहे, त्याला काम करायची गरजच नाही आहे, आरामात जीवन जगतोय, यांना बेरोजगार किंवा बेकार म्हणता येणार नाही, कारण त्यांची इच्छा नाही आहे काम करायची. आणखी जर अपंग व्यक्ती असतील किंवा ज्यांच्याकडे शिक्षणाची पात्रता नाही आहे, या व्यक्तींनाही बेकार म्हणता येणार नाही, कारण त्यांची पात्रता नाही आहे, त्यांची क्वालिटी नाही आहे, शारीरिक नसेल, मानसिक नसेल, अशी पात्रता नाही आहे. मग ज्यांची इच्छा पण नाही आहे, ज्यांची पात्रता पण नाही आहे, त्यांना बेकार असं म्हणता येणार नाही किंवा ते बेरोजगार आहेत असं म्हणता येणार नाही. कोणाला म्हणता येईल बेकार? ज्या परिस्थितीत 15 ते 59 वयोगट प्रचलित वेतन दरावर काम करण्याची इच्छा पण आहे आणि पात्रता आहे, पण त्यांना काम मिळत नाही, त्यांना म्हणायचं आहे बेकार किंवा ती बेरोजगारी असा अर्थ इथे घ्यायचा. एका व्यक्तीस रोजगार असणे म्हणजे ती व्यक्ती आठवड्यातले किमान काही तास काम करत असली पाहिजे. आता एखादी व्यक्ती रोजगार करते, कामधंदा करते, मग आठवड्यातले किमान काही तास काम करत असली पाहिजे, ते प्रमाण इथं दिलेलं आहे, ते पाहूया आपण. राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण संस्थेच्या सांख्यिकीय माहितीनुसार हे प्रमाण दिलेलं आहे. राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण संस्था NSSO, national sample सर्वेक्षण ऑर्गनायझेशन या संघटनेने दिलेली माहिती आहे, संस्थेने दिलेली माहिती आहे. पाहूया. 1. भारतात एखादी व्यक्ती दर आठवड्याला 14 तासांपेक्षा कमी काम करते, अशा व्यक्तीस बेरोजगार म्हणायचं. की भारतामध्ये हे प्रमाण ठरवलंय, एखादी व्यक्ती आहे XYZ, एका आठवड्यामध्ये म्हणजे 7 दिवसात 14 तासांच्या पेक्षा कमी काम करते, 2 तासापेक्षा कमी काम करते रोज, अशा व्यक्तीला म्हणायचं बेरोजगार. 2. जे 15 ते 28 तास दर आठवड्याला काम करतात त्यांना न्यून रोजगार म्हणतात. न्यून म्हणजे कमी रोजगार. आठवड्याला 15 ते 28 तास काम करतात त्यांना म्हणायचं न्यून रोजगार, कमी रोजगार, कारण त्यांची क्षमता जास्त असते तरी त्यांना कमी रोजगार उपलब्ध आहे असा त्याचा अर्थ. 3. जी व्यक्ती दररोज 8 तास म्हणजे प्रत्येक वर्षाला 273 दिवस काम करते त्यांना रोजगार असलेल्या व्यक्ती म्हणतात. आणि जी व्यक्ती दररोज 8 तास काम करते तिला पूर्ण रोजगार आहे असं म्हणतात, आणि ते पण वर्षभर 273 दिवस काम करते प्रत्येक वर्षाला, त्याला म्हणायचं आहे पूर्ण रोजगार असलेल्या व्यक्ती. ह्या 3 संकल्पना लक्षात ठेवा.
आता तुम्हाला माहिती हवं, काय माहिती हवं ते पहा. एक, अनैच्छिक बेरोजगारी. ही बेकारी म्हणजे अशी एक अवस्था की लोकांची काम करण्याची पात्रता असते आणि काम करायला तयार असतात, परंतु त्यांना काम प्राप्त होत नाही. खरं तर हीच बेकारी आहे किंवा बेरोजगारी आहे. अनैच्छिक म्हणजे इच्छा नसताना त्यांना ती स्वीकारावी लागते. ही बेकारी अशी अवस्था आहे, लोकांची काम करण्याची इच्छा आहे, पात्रता आहे, काम करायची तयारी आहे, परंतु त्यांना काम मिळत नाही. याला म्हणायचं अनैच्छिक बेकारी. आणि हीच बेकारी राष्ट्रासमोर आव्हान असते. कोणत्याही देशासमोरचं हे मोठं आव्हान आहे. 2, ऐच्छिक बेरोजगारी, जेथे व्यक्ती काम करण्यासाठी पात्र असते परंतु त्याची काम करण्याची इच्छाच नसते. आपण श्रीमंत व्यक्तीचं उदाहरण घेतलेलं आहे की काम करण्यासाठी त्याची पात्रता शारीरिक मानसिक आहे, परंतु त्याची काम करण्याची इच्छाच नाही आहे, त्याने ती मनाने स्वीकारली आहे. ऐच्छिक, त्याच्या इच्छेनुसार स्वीकारलेली बेरोजगारी, ऐच्छिक बेरोजगारी म्हणायचं त्याला. 3, अर्धबेकारी. अर्धबेकारी ही अशी स्थिती होय की जेथे व्यक्तीची काम करण्याची क्षमता पूर्णपणे वापरली जात नाही किंवा कनिष्ठ पातळीवर काम करावे लागते. आता अर्धबेकारी म्हणजे त्याला अर्धच काम मिळतं. उदाहरणार्थ एखादा इंजिनियर व्यक्ती आहे, कामधंदा नाही आहे, त्याने नाईलाज म्हणून शिपायाची नोकरी स्वीकारली. एखादा वकील आहे, तो महिन्याभरामध्ये 2 खटले लढवू शकतो, पण त्याला एकच खटला मिळालेला आहे लढवायला. म्हणजेच काय, तर व्यक्तीची जेवढी क्षमता आहे तेवढं काम न मिळणं, त्याच्यापेक्षा कमी काम मिळणं किंवा कनिष्ठ पातळीवर काम करावं लागणं, त्याला म्हणतात अर्ध बेकारी, अर्ध वेळ काम करणं. पुढची संकल्पना आहे पूर्ण रोजगार. पूर्ण रोजगार ही अशी गृहीत स्थिती आहे, गृहीत म्हणजे मानलेली अशी स्थिती आहे ज्यामध्ये सर्व उपलब्ध संसाधने अतिशय कार्यक्षमतेने कार्य करतात. आता पहा, पूर्ण रोजगार ही मानलेली अशी संकल्पना आहे, एक मॉडेल आहे की भूमी, श्रम, भांडवल, संयोजन, आपण हे जे 4 उत्पादनाचे घटक अभ्यासले ते सर्व आपल्या कामात आहेत किंवा ही संसाधनं अतिशय कार्यक्षमपणे कार्यरत आहेत, असा याचा अर्थ. पूर्ण रोजगार, सर्वांना काम उपलब्ध आहे. अशा प्रकारे आपण 4 संकल्पना लक्षात ठेवायच्यात: अनैच्छिक बेरोजगारी, ऐच्छिक बेरोजगारी, अर्धबेकारी, पूर्ण रोजगार. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अभ्यासासाठी शुभेच्छा.